होता अजून एक अजून एक अंचल. हा, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी करा. चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये. हा हा साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये के करा. हा, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. हा, साडे अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे आर एस करा. हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, साडे सत्तावीसशे रुपये के करा. हा, दोन हजार रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये जीटी करा. चला पतलं बघा. हा, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये आणखी करा. चला, इथं पुढे होते. रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये.
अठ्ठावीस तीन हजार
थोडी एवढी पाहिजे, एखादा आला असं ना.
सव्वा एकतीस कर.
हा, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस करा. सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा. हा, दोन एक एक दोन एक. हा, एक कोणी घ्या. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, बावीसशे आर एम करा. हा, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये आर के करा. होता आणि खाली होतो. खाली होतो. तुझ्या हिशोबाने मोकळे नाही जात, कारण कोणी खाली होत नाही. तू पुढे ये.
मागे त्याला जर थोडं एक दोस्त
हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे डबल टी करा. दोन हजार रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे के नाही चालत ते.
ते करा ना, काय अडचण
हे चालत नाही ते असे.
नाही. नाही चालणार, नाही चालणार. ए भाऊ, पूर्ण कोटी द्या ना.
हा, केजीएस करा. चला आता नऊ गुण घ्या. सत्तावीस झालं बरं का ते. अठराशे रुपये, हा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे किती करा. हा, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये दिनेश करा. होता बस ना तू पटापट. तू असं जर चपळीच करू लागली बस.
आणखी दाखवा ना एखादी.
अजून एक आणि चल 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 पुढे चल, दिवस जाईल पुढे. हा, आणि पुढे. हा, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास आर एस मार्क करा होता.
पन्नास.
आणि खाली चल.
चला चला उरक. पंचवीस
दोन हजार रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, पावणे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे प्रदीप करा.
चौदा
एक तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये आर के करा होता. हा, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे एटी करा.
पन्नास सत्तावीस
दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये. एक बघून घ्या.
करा चोवीसशे करा.
हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये किती करा. हा पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे डबल टी करा.
सारखं एकदम पाचवी पा
हा चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पाव पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे एस पी एम करा. हा पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा.
बारा कोणती मोडी भाऊ आता सारखं एकदम
दर्जी लागेल का? बारा बारा.
बारा बारा गुण्या
हा सहा चोवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस करा.
राईट राईट एकदम. वा वा
चार चला कोण शिकले हो या पुढे या.
वा भिंगरी वा वा
हा पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये डीएल करा. हा सत्तर अजून अजून एक होत एक होत
सत्तावीसशे.
अजून एक होत ना.
हे बघ.
कडीले आवाज
थोडी कर थोडी कर.
आवाज कडीले.
हा पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये के मार्क करा. अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये मांडू.
बत्तीसशे.
हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये आर एस मार्क करा. हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये याला पाहता जी. हा साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये के जी एस करा. समुद्री आरम करा. एक हजार रुपये, तेराशे रुपये आर के करा. मोत्र करा त्याला. चोवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये दिनेश करा. बता. हा सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये एस पी एम.
अठ्ठावीस
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये डबल टी करा.
तीन.
हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये जीटी करा. चला दहा गोणे घ्या आता.
बोला
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये हंड्रेड अजून एक.
सव्वा
हा सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, हा पावणे एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी करा.
एवढी भिंगरी घ्या, एवढी भिंगरी घ्या.
अरे नऊ गोणे घ्या.
वा वा
हा एक हजार रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये आराम करा. रुपये सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस करा. दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये जेटी करा. चला आठ गोणे घ्या. बावीस कोण बिल दिली?
एकदम
परफेक्ट बरोबर आहे.
हा बावीस म्हणजे किती मंदी झाली? पाचशे तरी भेटते नाही हा, असं आहे.
कमी नाही बावीसशे कमी विकणार.
हा, पंचवीसशे रुपये, पंचवीस रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास के
सव्वीस साडे पन्नास
त्यांचं ते बरोबर.
करा, सत्तावीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्ठावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, डबल टी करा.
अठ्ठावीसशे.
तीनशे एकोणसाठ. बोला तुम्ही.
होता अजून एक.
पुढे जागे.
हा, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये.
साडे साडे तीन हजार.
दागिना दागिना अजून पुढे.
इथं बोल रे.
अरे आत्ते म्हणते ते पुढे.
ये
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये. साईज लई मोठी पण डॅमेज होईल. हा, पाऊस झाला. साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये एच करा.
हेच करा.
एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये बोत्र का आर के करा. आठशे रुपये, एक हजार रुपये.